नमस्कार. सुमित्राचे कान भरणाऱ्या ऐश्वर्याच्या ऋषिकेशने सणसणीत कानाखाली दिलेली असते. प्रॉपर्टीची हिस्से मागणारी ऐश्वर्या चांगलीच तोंडघशी आपटलेली असते. सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तुला काय वाटलं, जानकीबद्दल तू माझ्या मनात काहीबाई भरवशील आणि तू तुझ्या बोलण्यामुळे मी कदाचित प्रॉपर्टीचे हिस्से मागेन? तुला काय वाटलं ग, बोल ना. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, म्हणजे तुम्ही माझ्याशी आता डबल गेम खेळत होतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, पुरे, हे बघा आई, तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला सुमित्रा बोलते, चोर तर चोर वर शिरजोर, अगं जरा तरी विचार कर तू काय केलंयस ते. अगं तुझ्या अशा वागण्यामुळे काय होऊन बसलंय कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, आई तुला आता समजतंय ना, पण जानकी तर तुला हे कधीच समजवण्याचा प्रयत्न करत होती, पण तू मात्र तिच्यावरती विश्वास ठेवला नाहीस. आई मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऋषिकेश तुला काय वाटलं? अरे मी मी मुद्दामून हे सर्व करत होती तर अजिबात नाही रे. जानकी आणि माझं ऑलरेडी ठरलेलं, कारण जानकीने मला C C T V footage दाखवून माझ्या मनातील गैरसमज कधीच दूर केलेले. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, काय म्हणजे तुझ्या मनात जानकीविषयी अजिबात राग द्वेष काहीच नव्हता? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अरे एवढी गोड मुलगी असताना मला तिच्यावरती राग कसा येईल? हे ऐकून मात्र जानकीला खूपच बरं वाटतं. त्यावेळेला मात्र आजी बोलते, पुरे झाला, पुरे झालं. सुमित्रा तू काय करतेस कळतंय का तुला? अगं जरा विचार कर, अगं तू असं कसं काय वागू शकतेस? सुमित्रा अगं ऐश्वर्यावरती विश्वास ठेव आणि प्रॉपर्टीचे हिस्से माग. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, आई तू तर गप्पच बस, अजूनसुद्धा तू माझी आई आहेस म्हणून मी शांत आहे, नाहीतर तुझ्यासारख्या बाईला मी कधीच घराबाहेर काढलं असतं. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खरं सांगायचं तर तुझ्याशी मला बोलावंसं सुद्धा वाटत नाही. प्लीज हे सर्व थांबव, नाहीतर एक दिवस तू तोंड घशी आपटशील. त्यावेळेला मात्र मोठ्यानी आजी बोलते, सुमित्रा तू तुझ्या आईजवळ बोलतेस? त्यावेळेला लगेच आ सुमित्रा बोलते, हो मी माझ्या आईजवळ बोलते हे मला चांगलंच माहिती आहे. खरं सांगायचं तर ती वेळ तू माझ्यावरती आणलीस. ऐश्वर्या तू कितीही प्रयत्न कर जानकी आणि माझ्यामध्ये फूट पाडण्याचे, तरीसुद्धा तू आमच्यातलं प्रेम कधीच कमी करू शकत नाहीस. कारण तू कितीही ठरवलंस तरीसुद्धा तूच तोंडघशी आपटणार, कारण माझी जानकी या घराचे चार तुकडे कधीच होऊ देणार नाही.
हे ऐकून लगेच ऐश्वर्या बोलते, प्रत्येक वेळेला जानकी जानकी जानकी, सगळं काही जानकीच चांगलं करते का? आई तुम्हाला नाही का वाटत की तुमच्या मुलांना या घरात स्थान मिळावं? बोला ना, या घरात फक्त ऋषिकेश दादा ऋषिकेश दादा एवढंच चालतं. ऋषिकेश दादांच्याच नावावरती हे घर आहे आणि प्रॉपर्टी आहे. तुमच्या मुलांचं काय आई? बोला ना, तुमचं काय? त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तुला याचा विचार करायची गरज नाही. मी ऋषिकेशला चांगलं ओळखते, त्याची नस आणि नस ओळखून आहे. कारण ऋषिकेशकडे नुसता मी शब्द टाकला ना की ही सगळी प्रॉपर्टी तू सारंगच्या नावावरती कर किंवा सौमित्रच्या नावावरती कर, तर एका झटक्यात डोळे झाकून तो त्या पेपरवरती सह्या करेल, एवढी मला खात्री आहे. त्यामुळे तू मला सांगायची गरजच नाही ऐश्वर्या. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, आई तुझा शब्द माझ्यासाठी शेवटचा शब्द. मला तुझं आणि नानांचं प्रेम पाहिजे, पैसा तर काय मी कसाही कमवेन. त्यावेळेला मात्र सुमित्रा बोलते, ऋषिकेश मला माहितीच आहे तू माझा श्रावण बाळ आहेस ते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव ऋषिकेश, एवढं सुद्धा प्रेम माझ्यावरती करू नकोस की तुझ्याजवळ एखादी गोष्ट मी मागितली आणि तू सगळं काही देऊन बसलास. त्यावेळी कदाचित मी चुकीची असेल, पण माझी चूक माझ्याच लक्षात येत नसेल. प्लीज ऋषिकेश समजून घे. त्यावेळेला ऋषिकेश तिच्याकडे बघतच बसतो. त्यावेळेला जानकी बोलते, आई तुम्ही आमचं वाईट व्हावं असं कधीच चिंतणार नाही, मला याची खात्री आहे. एक गोष्ट मात्र नक्की आई, कितीही काही झालं तरी सुद्धा आमच्यासाठी तुम्ही महत्त्वाचे आहात. माझ्यासाठी या घरातली लोकं एकत्र राहणं महत्त्वाची आहेत. माझं कुटुंब एकत्र असलं तरच मला खूप आनंद होईल आणि तीच खरी माझी ताकद आहे. तेव्हा मात्र सौमित्र तिथे आलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी मी तुझ्या सोबतच आहे. तेव्हा जानकी बोलते, हे तुम्ही मला सांगायची गरजच नाही ऋ सौमित्र भाऊजी. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी मला तुमचंच वाईट वाटतं. म्हणजे मान्य आहे तुम्ही तुमच्या बायकोचं ऐकता, मी नाही म्हणतच नाही. तुम्ही तुमच्या बायकोचं ऐका, पण जे बरोबर असेल तेच. खरोखर तुम्ही तुमच्या जानकी वहिनीला ओळखत नाही का? तुमची जानकी वहिनी या घराचं किंवा तुमचं वाईट व्हावं असं कधी चिंतेल? विचार करा, म्हणजे ऐश्वर्या या घरात यायच्या आधी आपलं घर किती सुखी होतं, पण ऐश्वर्या आल्यानंतर या घराची माती झाली. या घरातली माणसं एकमेकांपासून दूर गेली, त्यांच्यातलं प्रेम कमी झालं. तेव्हा मात्र सारंगच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, सारंग हे काय चाललंय तुमचं? ती चार शब्द काय बोलली तर तुमच्या डोळ्यात पाणी आलं? सारंग एवढं सुद्धा तुम्ही तिच्या बोलण्यात येऊ नका.
सारंग, अहो ती तुम्हाला तिच्या बोलण्यात घेरते, बाकी काही करत नाही, जरा विचार करा सारंग. तेव्हा मात्र सारंग बोलतो, पुरे, मला काहीच ऐकायचं नाही. मला एक गोष्ट मात्र आता कळून चुकली आहे, ती म्हणजे ऐश्वर्या तुम्ही चुकलात आणि तुमच्या बोलण्यात मी आलो. ऐश्वर्या, मी असं वागायला नको होतं. खरं सांगायचं तर तुम्ही चुकत होतात तर तेव्हाच मी तुम्हाला फटकारलं पाहिजे होतं, पण तेव्हा मात्र तुमच्यावरचं प्रेम मला हे सर्व करू देत नव्हतं. पण आता मात्र मला कळून चुकलंय ऐश्वर्या, तुम्ही एक नंबरच्या खोटारडे आहात. तेव्हा मात्र ऐश्वर्या त्याच्याकडे बघतच बसते आणि म्हणते, खाल्ली माती या सारंगने, आता तर काहीच बोलून उपयोग नाही, हा सारंग त्याला जसं पाहिजे तसंच वागणार. तेवढ्यात मात्र जानकी बोलते, सारंग भाऊजी खरं सांगू का, तुम्ही आता जे काही बोललात त्याच्यावरती माझा विश्वास नाही. कारण का माहिती आहे? कारण तुम्ही कधी पाठ फिरवाल आणि कधी आम्हाला फसवाल याची आम्हाला आता खात्रीच राहिली नाही. तेव्हा मात्र सारंग बोलतो, मला माहिती आहे जानकी वहिनी तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे, पण जानकी वहिनी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी कधीच तुझा विश्वासघात नाही करणार. तेव्हा मात्र जानकी बोलते, पुरे आई, आता तुम्हीच काय तो निर्णय घ्यायचा आहे. आपल्या घराचे चार भाग करणाऱ्या या ऐश्वर्याला तुम्ही या घरात राहू देणार आहात की हिला कुत्र्यासारखं तुडवत तुम्ही हिला घराबाहेर काढणार आहात? बघा, शेवटी तुमच्या हातात आहे. उद्या तुम्ही मला बोलायला नको की मी तुमच्या सुनेला घराबाहेर काढायला लावलं. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी मी माझ्या सुनांमध्ये कधीच भेदभाव केले नाहीत आणि जानकी तुला तर माहिती आहे तुझ्यावरती माझा किती विश्वास आहे तो. हिला तर कुत्र्यासारखं मी तुडवत घराबाहेर काढणारच, पण माझ्या आईचा सुद्धा बोजा बिस्तरा आवरून कायमचं तिला गावाला पाठवणार. तेव्हा मात्र आजी आजी बोलते, काय चाललंय तुझं सुमित्रा, अगं तू काय बोलतेस, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, जरा विचार करा, ही म्हणतेय की राहू शकत नाही, पण या घराला तोडण्याचे प्रयत्न मात्र हिने केले. आता मात्र माझ्या घरात फूट पाडणाऱ्या माणसांना माझ्या घरात स्थान नाही, आत्ताच्या आता त्यांनी चालतं पडावं. तेव्हा लगेच आजी बोलते, सुमित्रा अगं असं करू नकोस, तुझ्याशिवाय राहणं माझ्यासाठी खूपच कठीण जाईल. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, आई पुरे, माझ्यासाठी माझं घर महत्त्वाचं आहे, माझा संसार महत्त्वाचा आहे आणि मेन म्हणजे माझ्या मुलाचं सुख महत्त्वाचं आहे. सारंगने स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेण्याचं ठरवलं आहे, त्याला मी काहीच करू शकत नाही, पण याची शिक्षा मी माझ्या ऋषिकेश आणि जानकीला देणार नाही. ऐश्वर्या तू आत्ताच्या आता घराबाहेर हो आणि आई तू सुद्धा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रणदिवेंच्या घरचे तुकडे करणारे ऐश्वर्या आणि आजीला कायमचं सुमित्रा घराबाहेर हाकलेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.